नमस्कार मित्रांनो, आपण मॅगी बनवणार आहे आज वाड्यावर सकाळच्या नाश्त्याला, सकाळच्या पारी.
बर.
तर इकडं तर इथं मॅगी घेतली आहे आपण, आणि इथं टमाटर आहे चुलीवर, टमाटर, मिरची, डिबुळ मिरची, शिमला मिरची आणि कोथिंबीर कढईत टाक.
बर. डवळी मिरची, कोथमीर टाकली का थोडीशी?
हा,
बर चालतंय,
मग पहिले म्हणजे मी मॅगी बनवते. काही मटेरियल जास्त कमी असलं तरी कमेंट मध्ये सांगा आपल्याला. काल सांगितलंय कमेंट मध्ये की पोळ्या केल्या नाही, तर ह्या वाऱ्यामुळे मी काय केल्या नव्हत्या काल पोळ्या, हाकाना उधळण म्हणून.
बरोबर आहे.
तर आपली पोरगी लहान असल्यामुळं काय पोळ्या करता नाही आलेल्या काल. आज आपण मॅगी बनवूया. काल पंचमीच्या सणाला नाही बनवता आले ते, आज नाश्त्याला मॅगी बनवायची. तर काय चुकलं वाकलं तर कमेंट मध्ये सांगा, असं असं चुकतंय तुझ्याकडून ते काय. आणि जर आपलं एवढं एवढं काही येत नाही चकूपकीने बनवायला, आपलं साधं बोळ बनवते. तेल वतते आता त्यात तळसून घेऊन. आका झाकण कुठं टाकलं ग बा? हे चवी नसतं रे ना, आपण मीठ थोडं टाकून घेणार आहे त्यात का तर चव लागाव म्हणून. पहिलं तर त्यात असतंय मॅगीच्या मसाल्यात.
हळद थोडी टाका आणि
हळद घेते टाकून थोडीशी कलर यायसाठी. आता आपण वाईट झाकण टाकून वाफलून घेणार आहे. कशी काय झाली कमेंट मध्ये आपल्याला मीठ सांगाय. त्याच्यात आपण वाफलून घेणार आहे आणि मग त्यात मॅगी सोडणार आहे. घेऊन घेते हे उडत तिला. मग आता हे मॅगी मसाला ते वाफायला असेल, आता बघू आपण. तर हे आता मॅगी मसाला आपण त्यात टाकणार आहे. आता हे आपलं तळ असलं.
मस्त तळ असलेला कोथमीर, डबळी मिरची आणि
हा, हिरवी मिरची, टमाटर, ढोबळी मिरची, शिमला मिरची.
हा हा
शिमला बी म्हणतात आणि ढोबळी बी मिरची म्हणतात ना.
हा हा
त्यात आपण मसाला टाकून घेतलाय.
मॅगी मसाला.
हा, आता ह्याचा एक जीव करून घेऊ आपण हलवून. आणि आता आता तांब्या दे.
आता आपण एका गलासाचा पाणी ओतून घेणार आहे. कालवणावानीच बनला.
हा.
आता मस्तपैकी कडीन त्याला. आणि वाऱ्याने काय एवढा जाळ लागाना फटाफटा, नाही तर लय 5 मिनिटात जायला असतो. कड आलेला आहे, आपण त्यात सोडून मॅगी घेणार आहे.
ओके.
कशी काय वाटते कमेंट मध्ये सांगा आपलं मॅगी बनवलेली.
साधी बोळी मॅगी.
हा, झाकण टाकून घेऊ म्हणजे लगेच शिजलेला आहे. आता हे तर मटेरियल जास्तीच झाले, टमाटर जास्त झाले, मिरची बी जास्तीच झाले.
असं वाटतंय का तुला?
वाटतंय ना एवढं म्हणजे केलेलं नाही हो.
हा
आता पुन्हा येईन बनवाय, असं बनवू आपण मस्त येईन तितके तितकं.
बर, टाक झाकण त्याच्या. तर मित्रांनो, सकाळ सकाळी अनुसयाने सुंदर अशी मॅगी बनवली बरं का. तर आपली मेंढरं इकडे थांबली ते. तर आपली हिरो होंडा वाड्यावर इकडे अशी लावली सुंदर अशी. आता या म्हणजे विषय काय झाला मित्रांनो, ऊन दिवसभर काय नसल्यामुळं आपल्या सौर ऊर्जेला फुल फोकस पडत नाही बरं का. पण तरी पण संध्याकाळचा रात्रभर चालतोय, फक्त थोडा डिम मध्ये बरं का. तर काय अडचण नाही, पण चांगलं दिसतंय व्यवस्थित. आणि योगा या अशा प्रकारचं दिवसभर आभाळ आहे एकदम जावाळलेलं. तर आपली आता मॅगी तयार झाली आहे. आता थोडस आपण खाऊ मॅगी कशी काय वाटते बघू अनुसयाच्या हातची मॅगी बरं का. थोडं मटेरियल जास्त झालं असू द्या, पण टेस्ट लागेल ना.
झाली तयार 2 मिनिटात. हा
झाली.
तरी बसा जेवायला मॅगी खायला.
नाश्ता सकाळ सुंदर अशी अनुसयाने मॅगी बनवली हा. एकच नंबर झाली, एक नंबर. अहो जितकं अनुसया म्हणली मटेरियल जास्त झालाय, जेवढा मटेरियल जास्त तेवढी टेस्ट जास्त आहे बरं का.
मम्मी.
तिला घे, तिला
तिकडे करू का?
कर.